ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत काही राजकीय लोक स्वतःच्या फायद्यासाठी डॉक्टर यांच्याकडून कमिशन खाण्यासाठी आरोग्य शिबिर घेतात, योगेंद्र थोरात यांचा आरोप. मिरजेत आरोग्य शिबिर चालू आहे, पण योगेंद्र थोरात यांनी यावर वेगळाच आरोप केला आहे. डॉक्टरांच्याकडून 40 ते 50 हजार रुपये कमिशन खाण्यासाठी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं जात आहे, असा आरोप योगेंद्र थोरात यांनी केला आहे. गरज नसताना रुग्णांच्यावर ऑपरेशन करणाऱ्या टोळ्या तयार झाल्या आहेत, अशी टीका राष्ट्रवादीचेच माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केली आहे.
2012पासून मी लोकांच्या आरोग्यसेवेत आहे. मात्र आजकाल एक नवीन स्टंट आलेला आहे. मुंबई पुण्याला मिरज, सांगली, कुपवाड येथील काही लोक शिबिरे घेतात. त्याच्यात बरीच लोक आहेत, कोणाचं नाव घेण्यासारखं नाही, बरीच लोक आहेत. आणि या शिबिरामध्ये पुण्या मुंबईचे डॉक्टर आणले जातात. आणि मला अशी शंका नाही, खात्रीच आहे की ज्या रुग्णांचे, लहान बाळांचे असतील, म्हाताऱ्या लोकांचे असतील, वयोवृद्ध लोक आहेत, महिला आहेत, ज्यांची गरज नसते ऑपरेशनला, तुम्ही इथं आधी सेकंड ओपिनियन घ्या. नागरिकांचा माझा सल्ला आहे. मी या आरोग्यसेवेत खूप दिवसापासून आहे. माझा नागरिकांना खूप एक मोलाचा सल्ला आहे की तुम्हाला कोणी ऑपरेशन सांगितलं पुण्या मुंबईच्या आलेल्या डॉक्टरनं एखाद्या शिबिरात, तर तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरचा एकदा सल्ला घ्या. कारण अशा बऱ्याच टोळ्या निर्माण झालेल्या आहेत की इथून पुण्या मुंबईला न्यायचं, तिथं त्या सरकारच्या योजना असतात, त्यांना 6-6, 6-6, 7 लाख मिळत असतात या योजनेच्या माध्यमातून सरकारकडून, आणि इथून ते पेशंट नेले जातात, त्यांचं ऑपरेशन नसताना काही वेळाला ऑपरेशन केलं जातं आणि त्यांना नेणाऱ्या माणसाला 40-50 हजार रुपये काय असेल ते कमिशन मिळत जातं. तेव्हा मी सांगली, कुपवाड, मिरज ग्रामीण भागातल्या पण नागरिकांना सावध करतो की असे प्रकार घडत आहेत आणि आपण सावध राहावं. आरोग्य विभागाच्या कार्यालयाला पण मी सांगू इच्छित आहे की असं कुठं होत असेल तर आपणही त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि हे थांबलं पाहिजे. सांगली, मिरज, कुपवाडमध्ये छोट्या मोठ्या सर्वच राजकीय नेत्यांच्या वाढदिवसाला असू द्या आणि आता निवडणुका येणारमुळं बरेच शिबिरं ठेवली जात आहेत, तर तेव्हा नागरिकांनी थोडं सावध राहिलं पाहिजे आणि या अशा स्कॅमपासून लांबच राहिलं पाहिजे. आपल्या लोकल दुसरे आपले जे डॉक्टर आहेत त्यांचा पण एक सेकंड ओपिनियन घेतला पाहिजे, नाहीतर तुम्ही बळी पडू शकता. कुणाच्या आता कमिशनसाठी तुम्हाला गरज नाही ते चिरफाड केली जाते, तेव्हा नागरिकांनी सावध राहावं असं मी त्यांना मोलाचा एक सल्ला देत आहे.
मिरज आरोग्य पंढरी आहे. पूर्ण जगात नाही तर लोक येतात स्वतःच्यावर शस्त्रक्रिया करण्यासाठी आणि स्वतःच्या राजकारणासाठी किंवा काहीतरी हौसेखातर कमिशनसाठी काही लोक मिरजेतल्याच लोकांना कुठंतरी मुंबईला, पुण्याला न्यायला लागलेत. थोडी दिशाभूल व्हायला लागल्या. लोकांनी थोडं सावध राहिलं पाहिजे. पहिल्यांदा म्हणतात 1 रुपया नाही भरायचं, तिथं गेल्यानंतर सांगतात हे करायला लागेल, 10,000 द्या, 20,000 द्या, हे करा ते करा. थोडं लोकांची फसवणूक व्हायला लागल्या. आरोग्य विभागानं पण याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं माझं मत आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.